दावोसची गुलाबी थंडी, आदित्य ठाकरेंचे फोटोग्राफ, शीतल म्हात्रेंचे गंभीर आरोप, महिला नेत्यांमध्ये जुंपली. राज्यातील राजकारणाची पातळी घसरल्याची टीका सातत्यानं होत असते. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने पुन्हा एकदा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून एकमेकांवर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यात येत आहे. त्यातच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगलेला असून महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यात या जागांवर मतदान होत आहे. तत्पूर्वीच ठाणे, कल्याण आणि मुंबईतील निवडणूक प्रचारातील प्रचारात व्यक्तिगत टीकास्त्र सोडलं जात आहे. शिवसेना प्रवक्त्या आणि राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी कल्याणमध्ये कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करताना दिवार चित्रपटातील अमिताभ बच्चन यांच्या डायलॉगशी साधर्म्य जोडून हल्लाबोल केला. मेरा बाप गद्दार है असं श्रीकांत शिंदेंनी कपाळावर लिहिलं पाहिजे असं चतुर्वेदी यांनी म्हटलं होतं. त्यानंतर शीतल म्हात्रे आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्यात चांगलीच जुंपली आहे. प्रियंका चतुर्वेदी यांनी श्रीकांत शिंदेंवर केलेल्या टीकेवर शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी जोरदार पलटवार केला आहे. तसेच खासदारकी मिळवण्यासाठी फोटो दाखवत एक प्रकारे ब्लॅकमेल केल्याचा गंभीर आरोपच म्हात्रे यांनी चतुर्वेदी यांच्यावर केला आहे. शीतल म्हात्रे यांनी मराठीच्या मुद्द्यावरून प्रियंका चतुर्वेदींना डिवचलं होतं. त्यानंतर चतुर्वेदी यांनी सुद्धा प्रत्युत्तर देताना दिल्लीत जाऊन मुजरा करून खिशाची सोय केल्याचं म्हटलं. त्यानंतर म्हात्रे आणि चतुर्वेदी यांच्यात चांगली जुंपली असल्याचं दिसून येत आहे.
प्रिय चतुरताई, आपण खासदारकी कशी मिळवलेली आहे हे खरं तर तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजेत, कारण मराठीचा गंध नसताना, कुठलंही कर्तृत्व नसताना, शिवसेनेशी संबंध नसताना देखील आपण खासदारकी मिळवली आणि आता खासदारकीची टर्म संपत आल्यानंतर आपली जी तडफड चाललेली आहे ही आपल्या वक्तव्यातून दिसते आहे. खरं तर बुलंदीमधला एक डायलॉग तुम्हाला कदाचित माहिती नसेल की बिल्ली के दांत गिरे नहीं और चली शेर के मुंह में हात डालने, अशीच काहीतरी तुमची परिस्थिती झालेली आहे. तुमचा काही संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा तुम्ही लोकांना सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला परत खासदारकी मिळावी म्हणून तुम्ही गेल्या आठवड्यात कुणाकुणाला भेटलात आणि माझ्याकडे आदित्यचे कसे फोटोग्राफ्स आहेत ते दाखवून तरी मला खासदारकी द्या असं सांगणाऱ्या तुम्ही तेव्हा कुणाला बोलताय तुम्ही याचा जरा विचार करा आणि भान ठेवा.
Bureau report, S B N Marathi, Thane.